तर ताई आजचा जो सर्व सर्वात पहिला श्री स्वामी समर्थ आणि आणि सर्वात पहिल्यांदा सर्व सेवेकरांना माझा नमस्कार, कारण त्याने खूपच मला मागे कल्पना आहे जरा अ, खूपच मला सुंदर अभिप्राय देऊन मला हरभऱ्याच्या झाडावर चढवलेलं आहे.
श्री स्वामी समर्थ ताई. <laughs>
तर ते मागे गे हे सगळं जे माझं श्रेय आहे मी स्वामी समर्थांना अर्पण करते आणि त्यांनी इच्छा ते मला हे करतात, मला संधी देतात, त्यामुळं मी तुमच्या समोर, मी फक्त काय मीडियम आहे, मी तुमच्या समोर मांडतीये ते, बाकी काही नाही आहे.
हां. हं. हां.
आणि कसं आहे त्या निमित्तानं काय आहे, इतर वेळी मी माझ्या कॉलेजमधल्या लोकांशी कनेक्टेड असते, पण आता हे वेगळा एक एरिया आहे जो स्पिरिच्युअल म्हणजे सगळ्या सेवेकरांशी मी याद्वारे यूट्यूबद्वारे आणि हा सुनीता ताईंनी केलेल्या कार्याद्वारे मी कनेक्टेड झालेले आहे.
हं. हो. हं. जोडल्या गेल्या.
फक्त थोडीशी काय सर्व सेवेकरांना मी विनंती करते की माझी जरा मराठी लँग्वेज जी आहे ती जरा समजावून घ्या.
<chuckles>
मध्ये मध्ये थोडेसे इंग्लिश शब्द येतात, म्हणजे प्युअर असं कसं आहे दरवेळी मी शिकवत असल्यामुळे ना इंग्लिश बोलते आणि त्यामुळे एकदम काय काय वेळा मराठी बोलायचा मी प्रयत्न करते, पण ते जरा अवघड जातं मला, त्यामुळे तुम्ही त्यातला त्यातला भावार्थ समजून घ्या जरा.
हां, हां. हां. हां, हां. बरोबर आहे.
आणि हा आणि बाकीचं कसं आहे, मला वाटलं नव्हतं की मी या एका यूट्यूबद्वारे मी हजारो यांना सेवेकरांना कनेक्टेड असेल म्हणजे.
हं. सेवेकरी.
आणि दुसरी गोष्ट, मी नुसतं त्यांच्याशी जुळले गेलेले नाही स्वामी समर्थ माध्यमातनं, मी त्यांच्या हृदयामध्ये स्थान मिळवलेलं आहे.
हं. हां. हो, हो.
तर त्यामुळे हा काय काय वेळा मी बघितलं, मी निगेटिव्ह सुद्धा कॉमेंट वाचते, पण ठीक आहे, it's okay, जे मला पाहिजे ते मी करते.
खरं आहे. हं.
बरं, आजचा जादा वेळ न घेता आजचा जो स्वा हे आहे माझा अनुभव आहे तो गणपतीशी रिलेटेड आहे, म्हणजे गणपतीपुळे.
बरोबर. हां. अच्छा. ओके. हां, हां.
तुम्ही ताई बघितलंय का गणपतीपुळे?
हो, कोकणात होती तर दर रविवारी आम्हाला वडील न्यायचे तिकडे फिरायला.
हो का? तर आता गणपतीपुळे जर सर्वांना म्हटलं की नवरा माझा नवसाचा हा पिक्चर आहे, आणि ते गणपतीपुळे पुण्यामध्ये सचिनचा जो पिक्चर आहे नवरा माझा नवसाचा, सगळं शूटिंग त्यामध्ये झालेलं आहे आणि इतकं सुंदर शूटिंग त्यांनी घेतलेलं आहे.
हं. हां. हो.
आणि आजूबाजूचं वर्णन, मी जवळजवळ आठ ते दहा वेळा तो पिक्चर पाहिला.
अरे बापरे!
आणि आणि त्याच्यामध्ये एक सर्वात शेवटचा शॉट सुंदर आहे की अ, बरं ज्यावेळी हा स सचिनच्या माग गुंड लागलेले असतात, तर ते त्यावेळी तो गणपती याच्यामध्ये पोहोचतो, तर त्याच्या बायकोनं नवस केलेलं असतं की अ, य- मुलगा झाला तर मी म्हणजे नेकेड येणं नवस फेडायला येईल.
हं. हां. <chuckles> हां.
पण हा मोठा झालेला असतो ना, मग त्याच्या वेळी काय आहे, त्यावेळी एक सुंदर आहे की अ, देव परमेश्वरानंच मग हा काय करतो, हा डायरेक्ट गुंडांच्या तावडीतून सुटायच्या आधी तर काय करतो याच्यामध्ये अ, त्याच्या गणपतीच्या याच्यामध्ये देवाऱ्यामध्ये त्याचा हे होतो, प्रवेश होतो आणि त्याच्या अंगावरच वस्त्र आहे ते खेटून जातं.
हां, हां. हां. हं. हं. हां, हां. <chuckles> हं.
म्हणजे त्याच्यामध्ये सुंदर डायलॉग आहे की परमेश्वरानंच त्याचा स्वतःचा अ, हे नवस फेडून घेतला, मला स्वतःला काय क- करू करावं लागलं नाही.
हं. हो, हो, हो. हं.
आणि सर्व सेवेकरांना सांगू इच्छिते की अ, आपलं अध्यात्म असंच आहे, आपण आपण स्वतः कर्म करत राहायचं.
बरं. हं.
फक्त काय आहे, आपलं जे क्रेडिट आहे ते आपण न घेता ते आपल्या ज्यांनी आपल्याला आपले स्वामी समर्थ जे माऊली आहे त्यांना दिलं तर खूप चांगलं होईल.
हं.
म्हणजे मी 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 हा जो आहे ते राहत नाही.
हो, हो. मीपणा कमी होऊन जातो.
हा, आणि ताई तुमचं बघितलं, तुम्ही सुद्धा खूपच ड्रायव्हिंग वगैरे तुमचं आता मी काल माझी कल्पना आहे, तो ड्रायव्हिंगचा अनुभव तुम्ही टाकलेला तो बघितले, छान ड्रायव्हिंग वगैरे करता.
हं. हां. <chuckles>
पण तुम्हाला पण कसं आहे, तुम्हालाही अनुभव येत असतील पण तुम्हाला ते समजत नसेल की वेळ.
खूप येतात. नाही समजतात मला क्षणोक्षणी. फक्त ना आता रिटायर होऊ द्या, मग मी माझे रोजचेच अनुभव टाकत जाईल तिथे.
हा हा. नाही ताई, कसं आहे, तुम्ही तुम्ही तुमचे जे अनुभव आपण म्हणतो की मला मोठा अनुभव आ- यावा वगैरे, असं काही नाही आहे.
हं. हं.
आपल्याला द- दरवेळी अ, परमेश्वर देतच असतो अनुभव आणि ते आपण शेअर करायला पाहिजेच.
अगदी, अगदी.
तर पहिले सर्व
अहो ताई, आपण सकाळी उठतो रोज, हेच केवढा मोठा अनुभव आहे हा आपल्यासाठी.
हा, हा. हो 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 हो.
आपल्याला नवीन दिवस दिसतो.
हो हो.
अ, काही-काहींना कसं रात्री झोपेतच काहीतरी होऊन जातं, सकाळ माहीत दिसतच नाही. तर
आणि ताई कसं आहे या बाबतीमध्ये आता परमेश्वर मी काय जादा माझ्या डोक्याला ताण देत बसत नाही, कारण अ, जगाचं इष्ट करायला परमे स्वामी समर्थ आहेत.
हं. हं. बरोबर आहे.
माझं आयुष्य मी कसं आनंदात जाईल हीच माझी पूजा आहे ताई, हो ना.
हो. हां. बरोबर, खरं आहे.
म्हणजे सकाळपासून ते रात्री झोपेपर्यंत तुम्ही फ्रेश राहायला पाहिजे.
अगदी. कसं बोललात.
हा, तर आता मी सर्व सेवेकऱ्यांना सांगू इच्छिते की आजचा जो अनुभव आहे तो गणपतीपुळ्याचा आहे.
हं. हं. हां.
तर गणपतीपुळ्यामध्ये माझे साधारण माझे आजोबा वगैरे आम्हाला लहानपणी म्हणजे साधारण चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी घेऊन जायचे.
हं.
त्यावेळी आम्हाला काय एवढं माहीत नव्हतं की गणपती गणपतीचं देऊळ आहे, समुद्र आहे वगैरे सगळं.
हां, हां. हां.
सकाळी जाऊन संध्याकाळी यायचं. आणि त्यावेळी अ बरं काय तिथं कोकणामध्ये मोदक अजूनही छान मिळतात, गणपतीचा प्रसाद.
हं. हो, हो, हो.
ते ते इतके सुंदर मोदक मिळत आहे, ते तांदळाचे बेसन असलेले गोड वगैरे तिथं.
हं.
तर ते म्हणजे आम्हाला ती त्या काळामध्ये खूप मेजवानी वाटायची ते.
हो. अगदी, अगदी.
आणि आम्ही एवढं क्लोज म्हणजे आम्ही जाऊन यायचं पण एवढं नव्हतं की बाबा आपण. आणि दोन हजार अठरा साली मी माझ्या फॅमिली बरोबर गणपतीपुळेचं दर्शन घ्यायला आलेले.
हं. हो.
आणि हा दर्शन वगैरे घेतलं आणि नंतर सहा महिन्यानंतर लगेच मला ऑर्डर मिळाली की रत्नागिरीला माझी ट्रान्सफर झाली आहे म्हणून.
ओह! बघा.
मी म्हटलं आता गणपतीची इच्छा दिसते की जवळ यावं म्हणून.
हो, हो, हो.
मग त्यामुळं मग मी ती पहिल्यांदा मी मनामध्ये ख खट्टूच होते, कारण कसं आहे रिजन वेगळं पडतं ना, ते पुणा रिजन आहे, मुंबई रिजन.
बरोबर, हां.
आणि कसं आहे इतके दिवस मिरजला मी आई वडिलांकडे राहत होते, पती जवळ राहत होते, आता मला एकटीला राहावं लागणार. पण मनाची इच्छा करून मी जॉईन झाले तिथे.
बरोबर. हां.
तर हा तर थोडक्यात मी आता गणपतीपुळेचा हिस्ट्री सांगते तुम्हाला.
हां.
तर सबंध महाराष्ट्रामध्ये अ अष्टद्वार देवता आहेत.
हं.
अष्टद्वार म्हणजे आठ दारं, वेगवेगळे आठ दिशा आहेत ना, त्या आठ दिशांना वेगवेगळे दारं आहेत.
हो, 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 हो.
तर त्याच्यामध्ये हे जे गणपतीचं आहे, गणपती अ ते पंचम दार, पंचम दार देवता म्हणजे पाचवं दार.
हं. हां. हां, हां, हां.
तर त्याचं काय पूर्वी सोळाशे वर्षापूर्वी, आता जर तर सगळ्यांनी माझी कल्पना आहे अर्ध्यापेक्षा जादा सेवेकरी गणपतीपुळ्याला जाऊन आले असतील. तर पूर्वी तिथं काय होतं, केवड्याचं बन होतं.
हं.
तर त्या हा केवड्याचं बन होतं, तर तिथं बाळ भिडे नावाचे भटजी होते.
अच्छा. हं.
तर त्यांनी त्यांनी काहीतरी गणपतीला त्यांनी काहीतरी नवस बोलला वाटतं.
बरं. हं.
तर तो नवस, आणि त्या काळामध्ये काय होतं, पेशव्यांचं राज्य होतं, पेशव्यांचं राज्य होतं.
हां, हां. हं, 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 हं.
मग ते त्यांनी नवस बोलला तर त्यांचं ते कार्य झालं नाही वाटतं.
अच्छा. हां, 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 हां.
मग त्यांच्यावर संकट आलं. मग त्यांनी, आता तुम्हाला माहित आहे सगळ्या सेवेकरांना की संकटाची देवता म्हणजे आपले गणपती आहेत.
हं. हं. हां.
मग त्यांना आपण काही सर्वात पहिला कुठलंही चांगलं कार्य असो किंवा पूजा असो किंवा काही, आपण पहिल्यांदा गणपतीची पूजा करतो.
हं. हो, हो, हो.
त्याच्या मागचा उद्देश असा आहे की माझ्याकडचं तू मला पाव आणि माझ्याकडचं संकट आहे ते निराकरण होऊ दे म्हणून, असं आहे त्याच्या मागची.
हं. हां, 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 हां. हां.
तर सेवेकरांना मी काय काय वेळा मी बघतो की माझे तर माझे जे अनुभव आहेत ते मला वेगवेगळ्या प्रकारे अनुभव आले.
हं.
त्याची काय काय वेळा तुम्हाला पार्श्वभूमी सांगावी लागते, काय काय वेळा मी आता प्रत्येक वेळी मी काय करते की मग त्या एरियाचे फोटोग्राफ्स जे असतात म्हणजे तुम्हाला कळून जाईल की मग ते गोळा करते मी. काय काय वेळा माझे स्वतःचे असतात, म्हणजे ज्याचे करून तुम्हाला ज्यादा नॉलेज मिळेल त्या त्या स्थानाविषयी मी असं बघते त्याचं.
हां, हां, हां. बरोबर, हां.
तर याच्यामध्ये अ, हा तर त्याच्यामध्ये मग ते अ, त्यांनी मग अन्न अ, ते जे भिडे गुरुजी होते त्यांनी अन्नवर्ज्य केलं.
हं.
तर मग त्यांनी काय अन्नवर्ज्य केल्यावर मग तिथं असं थोड्या दिवसांनी त्याला स्वप्न पडलं झोपल्या असताना की इथं आता तो तुम्हाला एक बरं सेवेकरांना सांगू इच्छिते की आपण बघतो ते अ, अ, म्हणजे गणपतीचं दोन याच्यामध्ये विभागलेलं आहे.
हं. हं, हं. हां. हं. हं.
तुम्ही तो सो सबंध डोंगर आहे तो ते गणपतीचं धड आहे, म्हणजे काय डोकं आहे.
हं. अच्छा. हां, हां, हां.
आणि आपण जी मूर्ती स्वयंभू बघतो ते खालचा भाग आहे. तर तुम्ही ज्यावेळी परिक्रमा करता तर तिथं मध्यभागी तुम्हाला ते धड ओरिजिनल दिसून येतं, एका ठिकाणी आहे ते.
ओह! हां. हं, हं.
मग ते त्यामुळे तो सबंध गणपती म्हणजे नुसतं ते गणपती मंदिर नाहीये, तो सबंध डोंगरच गणपती आहे.
हां, हं, हं. ओह!
हा आणि
बघा हे तर माहितीच नव्हतं ताई मला सुद्धा.
<coughs> आणि तुम्ही परिक्रमा केलं ना
हां, हां.
तर तिथं मध्यावर साधारण दीड दोन किलोमीटर होतं.
हं.
तर तिथं मंदिर वरचं धड आहे स्वयंभू.
हां, हां, हां.
तर ते पुढच्या वेळी गेलं तर तुम्ही सगळ्यांनी करा ते आणि त्याचं दर्शन घ्या.
हं.
तर हा तर मी त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगू इच्छिते की गणपतीपुळेला तर मी तुम्हाला काही हा तर दरवेळी मला ज्यावेळी आता मला ज्यावेळी वेळ मिळायचा त्यावेळी मी गणपतीपुळ्याला जायचे आणि मला खूप सुंदर असं दर्शन वगैरे घ्यायचे वगैरे.
हं, हं. हं. हां, हां.
तर आताच परवा न्यूज आलेली आहे की गणपतीपुळ्याचं मंदिर त्या लाटा ज्या आहेत त्या मंदिरापर्यंत आलेल्या आहेत म्हणून.
हां, हां, हां. हं, हं, हं. मंदिरापर्यंत नाही, दे देव्हारात पण येतात ताई त्या.
हो हो, म्हणजे थोडक्यात काय तर समुद्राला सुद्धा इच्छा होते की गणपतीच्या चरणाचं दर्शन घ्यावं म्हणून.
हो, हो, हो. अगदी.
मग अशा वेळी आपण आणि पण मी इथं काय केलेलं माहित आहे, मी कधी पूर्ण म्हणजे असं पहाटेच्या वेळी वगैरे दर्शन घेतलं नव्हतं गणपतीचं.
हां. अच्छा. हां, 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 हां.
म्हणजे नेहमी गेलं तर राहायचं आणि दुपारी वगैरे घ्यायचं.
हां, हां, हां.
तर मग मी माझ्याकडे माझ्या मैत्रिणी आल्या, म्हणजे चार पाच मैत्रिणी आल्या आणि त्या मला काय म्हणाल्या की आपण गणपतीपुळ्याला गणपतीचं दर्शन घ्यायला जाऊया.
हं. हां, हां.
आणि मग आम्ही दो चौघीने पाच जणांनी गेलो आणि मग दर्शन घेतल्यावर मग आम्ही तिथं रात्रीचा मुक्काम केला आणि पहाटे परिक्रमा जी आहे गणपतीची ती पहाटे पाचला सुरू होते.
हां. हं. हं, हं, हं. अच्छा.
आणि हा पहाटे पाचला सुरू होते. तर ते गणपतीच्या त्या पर्वताला तुम्ही द प्रदक्षिणा घालायची, म्हणजे ते गणपतीला प्रद हे होते, परिक्रमा होते एक.
हं, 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 हं.
त्याप्रमाणे आम्ही तिथं सर्व मैत्रिणींनी हे केला, अ, बरं तिथं मुक्काम केला आणि पहाटे तीन साडेतीन चार ला उठ उठलो.
हं.
आता तिथं उठलो आणि काय विचार केला की परिक्रमा अ, हे करायचं म्हणजे परिक्रमा करायची म्हणून सगळं स्नान वगैरे केलं आम्ही आणि सकाळी गेलो तर ताई इतकं सुंदर माहित आहे, साडेपाच सहाच्या दरम्यान सूर्याची किरण बरोबर अ, हे हळूहळू सूर्योदय व्हायला लागला आणि डायरेक्ट त्याची किरण त्या गणपतीच्या देवळावर पडली.
हं. हां. हां. हं. हां. हं.
इतकं नयन रम्य सुंदर होतं, स्वर्गातलं वाटलं मला ते.
ओह!
आणि ताई मी त्याचा फोटोग्राफ्स तुम्हाला ऍक्च्युअल काढलेले पाठवलेले आहेत.
अरे वाह! अ, पाठवलेत का? अरे वाह!
हो, मी आता पाठवले ते आतले.
हां, हां, हां.
हा देवाळ्याचं म्हणजे गणपतीचं मूर्ती प्लस त्याला आरास केलेले आणि त्यावेळी मी काढलेले म्हणजे अ, सूर्याची किरण त्या देवळावर पडल्यावर इतकं म्हणजे असं सोने सबंध देऊळ आहे ना, ते असं सोनेरी अ, वर्णामध्ये न्याहाळून निघालं.
हां. हां. हां.
असं खूप सुंदर छान वाटतं आणि मनामध्ये खूप छान पवित्र भाव असतो.
ओह!
तर याच्यापूर्वी मग त्याच्यानंतर मी सकाळी साडेपाच वाजता ना काही न खाता गेलो तर चहा मिळतो तिथं, चहा लोक.
अरे वाह! अरे बापरे!
आणि मग इतकं छान वाटतं, चहा दोन कप चहा पिले आणि तेवढ्यानं मग मी प वरती गेले.
हं.
व परिक्रमा करत असताना मी गणपतीच्या डोक्याचं डोक्या वरच्या भाग आहे त्याचं दर्शन घेतलं आणि मग खाली आले.
हं. अरे वाह!
आता तुम्हाला माहित आहे की समुद्र मध्ये मी समुद्र स्नान आवडतं मला.
हां.
मग ते ते थोडस जपून, कारण इथला जो समुद्र आहे तो उथळ आहे खूप.
बरोबर, अगदी.
हा, त्यामुळे समुद्र स्नान करायचं असेल तर अ, किनाऱ्यावरच बसून करा तुम्ही.
हां.
तर आणि त्याच्यानंतर मी गणपतीचं दर्शन घेतलं छानपैकी पाच साडेपाच ला.
हां, हां. हां.
अ, सा सात वाजेपर्यंत सगळी परिक्रमा आटपली मी.
हां.
आणि त्याच्यानंतर मग आम्ही ब्रेकफास्ट करून दुपारी मस्तपैकी नैवेद्याचा जेव हे मोदकाचा नैवेद्य घेतला तिथं.
हं. हां, हां, हां.
तिथं बाराही महिने मोदकाचं सुंदर असतात. मी दोन दोन एक मोदक खाल्ला की पोट भरतं माहितीये. आणि स्पे स्पेशालिटी म्हणजे आता तुम्हाला माहित आहे की अ, तिथली स्पेशालिटी म्हणजे ते उकडीचे मोदक असतात.
हो ना? हं. हां, हां, हां.
आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगितलं, गणपतीचं वाहन जे आहे ते उंदीर आहे.
हां.
तर तुम्हाला असं म्हणतात की तुमचे जे संकट आहे ते उंदराच्या कानामध्ये सांगितलं ते गणपतीपर्यंत पोहोचतात.
बरोबर. हां. बरोबर, हां.
मग तुम्हाला सेवेकरांना जे प्रॉब्लेम्स असतील ते गणपतीच्या कानापर्यंत पोहोच सांगा, म्हणजे तुमचे सगळे प्रॉब्लेम्स गणपतीपर्यंत पोहोचतील आणि त्यांचं निर्गुण निराकार होऊन जाईल. कारण गणपती हे जे आहेत हे निर्गुण निराकार आहेत, त्यांचे ते आपले विद्येचे देवता आहेत ते गणपती.
बरोबर. हां. बरोबर.
तर अजूनपर्यंत सुद्धा आता जवळजवळ आठ ते दहा वेळा मी गणपती पुळेला गेले, पण अजूनही माझं मन भरलेलं नाही.
हं.
तर तुम्हाला बघ, खूप सुंदर मूर्ती वाटते हे केलेलं आहे.
हो. <chuckles> खरंच, खरंच, खरंच.
आणि तुम्ही बघितलं शेंदूर गणपती, कुठलाही गणपती असो, आता इतके हजारो गणपती मंदिर, पण मनच भरत नाही. पण मूर्तीकडे बघितलं की आठ मन खूप प्रसन्न होऊन जातं सेवेकरांना.
नाही, खरं. हो, हो, हो.
आणि ते मला जे अनुभव हे करायचा होता की सकाळी सूर्यकिरण त्या गणपतीच्या मंदिरावर पडलेली ते अद्भुत नम नयन रम्य आहे खूप.
हां. हो, हो, हो.
मग ते अनुभव तुम्ही स्वतः घ्या तो आणि बघा, मी तुम्हाला ते फोटोग्राफ्स पण पाठवलेत.
हां, हं. बरोबर आहे, बरोबर.
आणि गणपती काही झालं तर पहिल्या गोष्टी मला गणपतीला सांगायला आवडतात. मी असा विचार करत नाही की स्वामी समर्थ असो किंवा गणपती असो किंवा काय, मनामध्ये येईल ते, कारण शेवटी सगळे ती विश्व एकच रूप आहे.
हां. हं. एकच रूप आहे. हो. खरं आहे.
त्यामुळं मी आजचा माझा स्पेशल जो अनुभव आहे गणपती पुळ्याचा तो मी शेअर केला.
हां. खूप छान, खूप छान ताई.
हा, तर तरी मी कसं आहे, मनात आलं की मी शेअर करते. आता माझी कल्पना आहे, सेवेकरांनाही माझी सवय दरवेळी माझी इंट्रोडक्शन करून देण्याची गरज नाही आहे.
हं. झाली आहे. <laughs> गरज नाहीये. हो.
आणि सेवेकरांनाही सांगू इच्छिते की माझे आतापर्यंत मी अनुभव केलेले फक्त वन थर्ड झालेले आहेत.
हो ना, हो ना.
अजून जर मी दररोज केले तर काही माहीत नाही मला, ते काय मी विचार करत बसत.
<chuckles> नाही खरंच आहे, खरंच आहे.
तर सेवेकरांनी मी तर म्हणेन की तुम्ही स्वतः यातला अनुभव घ्या आणि तुमचं आयुष्य जे आहे ते सुख सुखमय, सुंदर, निराकार सगळ्यांना बनवा आणि श्रेय त्याचं स्वामी समर्थांना द्या.
ते सुंदर करा. अगदी. अगदी बरोबर आहे. खरं आहे.
श्री स्वामी समर्थ.
खूप छान, खूप छान ताई. मी शेअर करते.
श्री स्वामी समर्थ ताई.
<chuckles>
आ, बरं, मी फोटोग्राफ्स पाठवले ते बघा.
<unintelligible> बरं.